Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संगमनेर शहराजवळील जोळे या गावामध्ये आलेलो आहे. कारगिल कंपनीच्या मिल्कजन हे प्रॉडक्ट आलेले आहे आणि त्याच्यात 8000 प्लस ॲडव्हान्समध्ये 10,000 हे पशुखाद्य आलेलं आहे. तर बरेच शेतकरी सांगतात की कारगिलचं पशुखाद्य हे चांगलं आहे, आम्ही त्याचा यूज केलेला आहे. काही लाईव्ह शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी दोन गोष्टी बोलूयात. नमस्कार सर, आपलं नाव काय?
विजू एरंडे.
विजू एरंडे यांच्याशी आपण चर्चा करतोय. कुठलं पशुखाद्य घेता तुम्ही?
बारामती.
बारामतीचं.
हो.
कारगिल पशुखाद्य 8000 आणि हे ॲडव्हान्स मध्ये 10,000 आले, ह्याचं काय तुम्हाला?
10,000 आणखी अजून वापरलं नाही.
8000 वापरले, त्याचा रिझल्ट कसा आहे?
चांगलं आहे, बरं आहे.
चांगला रिझल्ट आहे. बघा, म्हणजे 8000 हे पशुखाद्य काय करतं तर मी तुम्हाला सांगतो. 8000 पशुखाद्य हे जर तुम्ही आपल्या दुभत्या गायीला दिलं तर ते दूध वाढवायचं काम करतं आणि गायीची तब्येत सुद्धा सुधारतं.
हा, झीज भरतो, झीज.
हा, झीज भरतं, कॅल्शियम वाढवतं. या ठिकाणी दुसरे शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. नमस्कार सर, काय नाव आपलं? सचिन एरंडे यांच्याशी आपण बातचीत करतोय. काय वाटतंय तुम्हाला ह्या कारगिल पशुखाद्याबद्दल?
नाही, बेस्ट आहे कारगिलचं क्रंची फीड.
हा.
10,000 एक नंबर.
10,000 हे ॲडव्हान्स मध्ये आलेलं आहे. पहिलं तुम्ही त्यांचे पशुखाद्य वापरले?
20 प्लसच्या गायींना चांगला रिझल्ट.
हे दुभत्या गायांना सुद्धा, म्हणजे ज्या गाभण्या गाय आहेत त्यांना सुद्धा दिलं तरी चालतं. तुम्ही याचा वापर सतत करताय, काय तुमच्या दुधामध्ये वाढ झाली का?
नाही, फार भारी, बेस्ट क्वालिटी चांगली.
बघा, म्हणजे 10,000 हे पशुखाद्य गायीच्या दुधातील फॅट, शुगर, न्यूट्रिएंट आणि बरेच काय ते वाढवतं. त्यामुळे गाय चांगल्या प्रकारचं सेवन करते, रवण करते. आणि उन्हाळ्यामध्ये जनरली सर्व गायांचं दूध हे कमी येतं, कारण वातावरण गरम असतं, गाया तापत्यात, टेम्परेचरमुळं गाया खाली बसत नाही, त्या उभा राहूनच रवण करतात, त्याच्यामुळं काही प्रमाणामध्ये दूध कमी येतं. परंतु आपलं हे पशुखाद्य खाल्लं तर नक्कीच तुमचं दूध वाढणार आहे गाईचं. त्यामुळे हा रिझल्ट चांगला आहे का? म्हणजे इथून पुढे तुम्ही हे पशुखाद्य वा बघा, म्हणजे या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या आपण लाईव्ह मुलाखती घेतल्या. त्यांचं असं म्हणणं आहे की कारगिल पशुखाद्य हे 8000 आणि 10,000 हे पशुखाद्य उत्तम आहे, चांगलं आहे आणि याचा रिझल्टही चांगला आहे असं त्यांनी सांगितलंय. Ajinkya Maharashtra News जोळे गावातून मी अंकुश सवाला थेट संगमनेर येथून. धन्यवाद.